मुंबई हे शहर अनेक गोष्टींसाठी जगप्रसिद्ध आहे. जगभरातील अनेक पर्यटक मुंबई दर्शनासाठी येत असतात. मायानगरी अशी ओळख असलेल्या मुंबईत कोणीही उपाशी राहत नाही असे म्हटले जाते. देशाप्रमाणे मुंबई देखील विविधतेने, एकतेने नटलेली आहे. अनेक जाती, धर्म, पंथाचे लोक एकत्रपणे मुंबईमध्ये नांदतात. मुंबईत अनेक मंदिरं आणि धार्मिक स्थळे आहेत. मात्र सर्वांचे प्रथम आराध्य दैवत असलेल्या गणपतीचे श्री सिद्धिविनायक मंदिर जगविख्यात आहे. दररोज हजारो भाविक या मंदिरात बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात. जगाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांची मंदिरात रेलचेल असते. मुंबईतील या सिद्धिविनायक मंदिरालाही एक प्राचीन इतिहास आहे. दादर येथील प्रभादेवी भागात असलेले हे भव्य मंदिर सर्वांचेच मोठे आणि महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. मंगळवार हा गणपतीचा वार मानला जातो. या दिवशी विशेष करून भाविक सिद्धिविनायकाच्या चरणी लीन होण्यासाठी आवर्जून येतात. दर महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला विशेष धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. अंगारकी चतुर्थीला तर पहाटेपासूनच भाविकांची भली मोठी रांग लागते. मग आपण जाणून घेऊ या मंदिराविषयी. सिद्धिविनायक नाव कसे पडले? तर सिद्धिविनायक श्री गणेशाच्या अनेक लोकप्रिय रूपांपैकी विशेष असे रूप आहे. गणपतीच्या या रूपाचे वैशिष्ट्य म्हणजे गणपतीची सोंड ही उजव्या बाजूला आहे. मिळालेल्या माहितीनुसार उजव्या सोंडेच्या गणपतीच्या स्वरूपाला सिद्धपीठ असे संबोधले जाते. म्हणूनच गणपतीच्या या स्वरूपात स्थापित झालेल्या मंदिरांना सिद्धिविनायक मंदिर असे म्हटले जाते. उजव्या सोंडेच्या गणपतीचे व्रत आचरणे कठीण असते असे मानले जाते, कारण ते योग्य पद्धतीने आणि कर्मठपणाने आचरावे असे सांगितले जाते. तर सिद्धिविनायक मंदिराची संरचना कशी आहे? मुळातील सिद्धिविनायकाचे मंदिर हे खूप छोटे होते असे सांगितले जाते. घुमटाकार रचना असलेले या मंदिराचे बांधकाम सुरुवातीला विटांचे होते. या मंदिराचा जीर्णोद्धार करून या मंदिराला भव्य स्वरूप देण्यात आले. या मंदिराचे बांधकाम 19 नोव्हेंबर 1801 मध्ये झाले. या मंदिराच्या बांधकामासाठी लागणारे अर्थसहाय्य एका महिलेने केले होते. या महिलेला मूल नव्हते म्हणून गणपती मंदिराला सरळ हस्ते मदत करण्याचा निर्णय तिने घेतला. सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी आलेली कोणतीही महिलांना पुत्र प्राप्तीचा आशीर्वाद मिळावा, संततीचा आशीर्वाद मिळावा अशी तिची इच्छा होती. आता बघू सिद्धिविनायकाची मूर्ती कशा पद्धतीची आहे. तर सिद्धिविनायकाची मूर्ती ही पाषाणाची आहे. याची सोंड उजव्या बाजूला आहे. या मंदिरात पत्नी रिद्धी आणि सिद्धीसह गणपती विराजमान झाले आहेत. गणपतीचे हे स्वरूप अत्यंत मनमोहक, प्रसन्नता देणारे आणि मनशांतीदायक असेच आहे. सिद्धिविनायकाच्या केवळ दर्शनाने मनातील इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. सिद्धिविनायक मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराची द्वारे सर्वांसाठी खुली आहेत. कोणत्याही जाती, धर्म, पंथाच्या व्यक्तीला या मंदिरात प्रवेश दिला जातो.
सर्वात श्रीमंत देवस्थान म्हणून या सिद्धिविनायकाचे मंदिर आहे. मिळालेल्या माहितीनुसार दरवर्षी कोट्यावधी रुपये भाविकांकडून दान स्वरूपात मिळतात. शिवाय अनेक वस्तू सिद्धिविनायक चरणी अर्पण करतात. या मंदिराचे व्यवस्थापन करणारे विश्वस्त मंडळही देशातील श्रीमंत विश्वस्त मंडळींच्या यादीत समाविष्ट आहेत. या मंदिराकडून अनेक लोकोपयोगी, समाजोपयोगी कामे केली जातात. अनेकांना आर्थिक मदत केली जाते. राज्यात संकटकाळी सिद्धिविनायक सामनांच्या मदतीला धावून येतो. सिद्धिविनायक मंदिराकडून करण्यात आलेल्या मदतीची अनेक उदाहरणं देता येतात. तर सिद्धिविनायकाला नवसाला पावणारा गणपती असे म्हणतात. नवसाला पावणारा, भक्तांच्या हाकेला धावून जाणारा गणपती अशी सिद्धिविनायकाची वेगळी ओळख आहे. सिद्धिविनायकाची मनापासून भक्ती केल्यास तो भक्तांना निराश करत नाही. भाविकांच्या मनोकामना पूर्ण करतो अशी मान्यता आहे. या मंदिरात गणपतीचे वाहन असलेल्या उंदराच्या दोन चांदीच्या मूर्त्या आहेत. या उंदीर मामाच्या कानात भाविक आपली इच्छा प्रकट करतात. उंदीर मामा ती इच्छा गणपती बाप्पापर्यंत पोहोचवतात अशी भाविकांची श्रद्धा आहे.
अशा पद्धतीने आज आपण सिद्धिविनायक मंदिराचा इतिहास व माहिती बघितली. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.